आदरणीय व्यासपीठ, शिक्षक वृंद आणि मित्र आणि मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. कसे आहात सर्व?
एकदम छान.
ठीक आहे. मी अशी अपेक्षा करतो की आपण सर्व आनंदात असालच, परंतु आजचा दिवस देखील आपल्या आनंदात भर पाडणार आहे. त्याचं कारण म्हणजे तसंच आहे की तब्बल आपण सर्व गेट टुगेदरच्या निमित्ताने आपल्या मातृभूमीला म्हणजे जवाहर विद्यालय शाळेला भेटत आहोत. मित्रांनो, गेट टुगेदर अनेक ठिकाणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे होतात, परंतु माझं असं मत आहे की जे गेट टुगेदर शाळेमध्ये होतात ना, ते अगदी कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहणारे असतात. मित्रांनो, आपण शिक्षण घेत असताना आपल्याला तीन स्तरावर गुरु भेटतात. त्यामध्ये पहिली ते दहावी, त्याच्यानंतर बा अकरावी ते बारावी आणि त्याच्यानंतर पदवीपर्यंतचे. परंतु या सर्वांमध्ये असे शिक्षक किंवा असे गुरु लक्षात राहतात जे की आपला पाया भक्कम करतात आणि ते सर्व म्हणजे आपण जवाहर विद्यालयाचे शिक्षक वृंद. मित्रांनो, या शाळेच्या परिसरात पाऊल टाकताच जुन्या आठवणींनी अगदी मन भारावून गेले. यामध्ये ती शाळेची पहिली घंटा, वर्गात बसून मारलेल्या गप्पा, केलेली मस्ती आणि त्याचबरोबर आपल्याला शिक्षकांनी शिकवलेले किंवा केलेले मार्गदर्शन. तर मित्रांनो, आज देखील मला दहावीचा वर्ग आणि त्या विषय आणि त्या विषयाचे शिक्षक हे अगदी जसेच्या तसे आठवतात. थोडक्यात सांगायचं झालं तर आम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्राला शिकवायला डी एन देशमुख सर होते. त्याच्यानंतर विज्ञान शिकवायला जोशी सर होते, गणित शिकवायला सावंत सर होते, त्याच्यानंतर मराठी शिकवायला वैद्य सर होते, त्याच्यानंतर इंग्रजी शिकवायला भोसले सर होते, चित्रकलेला भंडारी सर आणि शारीरिक शिक्षणाला देशपांडे सर. तर या सर्वांमध्ये मुख्याध्यापक पण होते. आणि ज्यावेळेस इतिहास आमचा जो तास चालू व्हायचा तो तास चालू झाल्यानंतर अतिशय पूर्ण वर्ग एकदम स्तब्ध आणि शांत, एकदम शांत पद्धतीने ऐकून घेत असे. त्या त्यांचा ज्यावेळेस वर्ग प्रश्नोत्तराचा तास असेल त्या तासाला खरी मजा येत असे. ज्यांना पाठ आहे ते विद्यार्थी बाजूला होत, परंतु ज्यांना पाठ नसत उत्तरे त्यांना मात्र चांगल्या प्रकारचा प्रसाद मिळत होता. आणि त्याच्यानंतर विशेष अजून सांगायचं झालं तर आपले विज्ञान शिकवणारे जोशी सर. जोशी सर म्हणजे खरंच बरं का, म्हणजे त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी. की बाबा ते असं एकही तास नसेल की त्यांनी किंवा एकही दिवस नसेल त्यांनी कधी हातात पुस्तक घेतलं आणि पुस्तक घेऊन आपल्याला शिकवलं. अगदी मुखपाठ विज्ञान आणि एकदम चांगल्या पद्धतीने शिकवलं. दुसरी गोष्ट म्हणजे इयत्ता दहावीच्या वर्षातील सर्वात माझा जो आठवणीतला म्हणजे ज्यावेळेस आपला स्कूल डे असायचा त्या स्कूल डेला मी मुख्याध्यापक होतो.
काय मग मला त्यावेळेस खरं कळालं की बाबा मुख्याध्यापक महत्वाचं आहे आणि काय काम आहे. सगळं जे मॅनेजमेंट वगैरे असते ना ते खरंच म्हणजे एकदम अविश्वसनीय आहे म्हणायचं. तर मित्रांनो, आपण शा-, या शिक्षण या शाळेनं आपल्याला केवळ शिक्षणच दिलं नाही तर संस्कार दिले, मार्गदर्शन दिले आणि एक जगण्याची नवी दिशा दिली. अं, जरी आपण वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत असू, कुणी शिक्षक झालंय, कुणी डॉक्टर झालंय, कुणी इंजिनियर झालंय, कुणी उद्योजक झालंय, कुणी पत्रकार किंवा कुणी राजकीय क्षेत्रात गेलेले आहेत, परंतु आपल्याला सगळ्यांना जोडणारा एकच समान धागा आहे, तो म्हणजे आपले शाळा. तर मित्रांनो, जाता जाता मी एवढं सांगतो, ड्युटीवरील खुर्चीपेक्षा बाकच बरा होता. ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझ्या शाळेचा बाकच बरा होता. कामाच्या या व्यापापेक्षा आमचा गृहपाठच बरा होता. कितीही असला नोकरीचा लळा, कितीही असला नोकरीचा लळा, तरी माझ्या शाळेचा फळाच बरा होता. वरिष्ठाच्या, वरिष्ठाच्या सततच्या टेन्शनपेक्षा माझ्या गुरुजीचा छडीचा मारच बरा होता. मोबाईलवरील व्हॉट्सअप फेसबुकपेक्षा मोबाईलवरील व्हॉट्सअप फेसबुकपेक्षा मैदानावरील खेळाचा थाटच मोठा होता. हरवले आहेत सर्वजण या जगात सुख शोधण्यासाठी, हरवले आहेत सर्वजण या जगात सुख शोधण्यासाठी, पण मित्रा आपला तो बरा होता, आपला तो शाळेचा काळ काळच बरा होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवाहर विद्यालय.
यानंतर जे मनोगत व्यक्त करणार आहेत ते खूप स्पेशल आहेत. त्यांनी.